सूर आयकॉन गायन स्पर्धा 2025 मध्ये आपण सध्या आलेलो आहोत. गायकांसाठी एक सुवर्ण संधी प्रियदीप क्रिएशन यांच्या अंतर्गत आपल्याला बघायला मिळते आहे. खूप सुंदर उत्स्फूर्त प्रतिसाद जो आहे गायकांचा या ठिकाणी बघायला मिळाला. अर्थात प्रमुख उपस्थिती म्हणून प्रियंका आशिष दामले मॅम आपल्या सोबत असणार आहेत. त्यांच्याशी आपण संवाद साधूया की त्यांना हा कार्यक्रम कसा वाटला ते जाणून घेणार आहोत. मॅडम, खूप सुंदर तुम्ही या ठिकाणी आलात, कसा वाटला कार्यक्रम?
प्रियदीप क्रिएशन्सने खरं या कार्यक्रमाचं ऑर्गनायझेशन केलेलं आहे आणि कुठेतरी मी म्हणेन खूप छान हा एक उपक्रम आहे. कुठल्याही चांगल्या कामाची सुरुवात ही कधीही आपण आपल्या घरातून सुरुवात करतो, त्याच्यामुळे हे बदलापूर शहर आम्हा सगळ्यांचं घरच एक प्रकारे आहे आणि इकडच्या ज्या युवा पिढी आहे त्यांच्या कलागुणांना वाव देण्याचं काम हे प्रियदीप क्रिएशन्स करत आहेत. त्यासाठी कुठेतरी आमचा थोडाफार हातभार लागला, त्याचा आम्हाला अतिशय आनंद आहे. आणि आज मी जे काही टॅलेंट, थोडीफार गाणी जी मी ऐकली, तर टॅलेंट तर बदलापूरमध्ये खूपच आहे, म्हणजे ऑन अनादर लेवल आहे मी म्हणेन. मागेही आपला जेव्हा एकदा डान्सचा प्रोग्राम झालेला तेच आपल्या देखण्यात बघण्यात आलं आणि असेच उपक्रम वारंवार होत राहिले पाहिजे की जेणेकरून आपल्या लोकल टॅलेंटला जास्तीत जास्त वाव दिला गेला पाहिजे. त्याचसोबत माझ्यासारखे, आमच्यासारखे मी म्हणेन इतरही जे राजकीय पुढारी आहेत, जे बरेच मोठमोठे इव्हेंट्स करतात आणि आपण खूप बाहेरून आपण कलाकारांना मोठमोठ्या बोलवतो, आपल्या बदलापूरमध्ये येतात, खूप मोठे स्टेज शोज करतात, अतिशय चांगली गोष्ट आहे. पण तेही करत असताना त्यासोबत जर आपण आपल्या ह्या लोकल टॅलेंट्सला पण त्याच्यामध्ये परफॉर्म करण्याची जर संधी देत गेलो तर त्यांच्यासाठीही ते तितकंच चांगलं आहे आणि कुठेतरी त्यांनाही त्यांचं टॅलेंट शोकेस करण्यासाठी खूप चांगली संधी उपलब्ध, आणि ही आपण नाही करून दिलं तर अजून कोण करून देणार. त्याच्यामुळे सर्वच राजकीय पुढारी जेवढे आहेत जे असे इव्हेंट्स घेतात त्यांनाही माझं निवेदन असेल आणि सोबत आम्ही स्वतःही खबरदारी घेऊ की जेव्हा कधी काही मोठे इव्हेंट्स करू तेव्हा नक्कीच ह्याच्या आधी करतच आलेलो आहोत की लोकल टॅलेंटला वाव देतच आलेलो आहोत, पण यापुढेही अजून अनेक देता येईल असं बघू.
धन्यवाद madam, thank you so much. Asmita Kamble आपल्यासोबत असणार त्याची. मॅडम, गाणी देखील आपण इथे ऐकली, कसं वाटलं, काय बोलता?
आम्ही हा जो प्रियादीप क्रिएशन्सने जो कार्यक्रम आयोजित केला आहे तो खरंच एक सुंदर कार्यक्रम आहे. आम्ही आल्यानंतर आम्ही काही गायकांचे जे टॅलेंट बघितलं त्यांच्यातलं, पण खरंच आवाजात एकदम जादू असल्यासारखा आवाज आहे. आता पण एक सुंदर एक परफॉर्मन्स झाला, अगदी त्यांना स्टँडिंग. तर माझं एक खरंच प्रियदीप क्रिएशनला खरंच एक कौतुकाची थाप आहे की त्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला, कारण बदलापूर हे कलागुणांचं शहर आहे. इथल्या कलागुणांना वाव हा मिळाला पाहिजे. गेल्या वेळेस आपण बघितलं की कलाकार वारी आपण ठेवली होती, त्याच्यामध्ये डान्सचे कार्यक्रम वगैरे <clears throat> झाले होते. तर असेच डान्सचे जसे कार्यक्रम झाले, आज गायनाचा झाला, तर इथून पुढे असे कार्यक्रम हे आयोजित झाले पाहिजेत. आताच मॅम बोलल्या की इतरही राजकीय पुढाकारांनी किंवा इतरही राजकीय कार्यकर्त्यांनी अशा आपल्या बदलापूरमधल्या लोकल कलाकारांना अशी संधी दिली पाहिजे आणि ह्या प्रियादीप क्रिएशनचं पण अभिनंदन.
असं बोलतात, प्रत्येकाच्या कंठामध्ये, गळ्यामध्ये कोकिळेचा वास असतो, परंतु ते जे टॅलेंट आहे ते जगासमोर आणणं हे देखील खूप महत्वाचं आहे. या ठिकाणी अनेक तरुण मुलं देखील आपल्याला बघायला मिळाली, ज्यांनी खूप सुंदर सुंदर जे आहेत गायन या ठिकाणी सादर केलं, गीत या ठिकाणी सादर केलेत. आपल्यासोबत प्रियंका मॅम असणार आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधूया. Hi ma'am, खूप सुंदर प्लॅटफॉर्म तुम्ही बदलापूरमधील तरुणांना देत आहात.
Hello, hi.
आज या परफॉर्मन्समध्ये कसे कसे तरुण आलेत, कसं काय बोलाल, आज काय माहिती द्याल?
आपण कुठली मोठी गोष्ट करत नाही आहोत, कारण खरं तर मी स्वतः एक प्रोफेशनल सिंगर आहे, त्यामुळे मी या जर्नीतून गेलेली आहे. मला माहिती आहे की स्पर्धकापासून आयोजकापर्यंतचा प्रवास काय आहे, ते दडपण काय असतं, ते स्ट्रगल काय असतं, त्यामुळे ते मी स्वतः भोगलेलं आहे. आणि मला इझिली जर कोणाला तरी तो प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देऊ शकते मी, तर मला वाटतं याच्यापेक्षा मोठी कुठली गोष्ट नाहीये. आणि स्पर्धेचं सांगाल तर स्पर्धा चुरशीची झालीच आहे, म्हणजे ऑलमोस्ट माझ्या हातात निकाल येऊन ठेपलेला आहे पहिल्या दोन गटांचा. आपली शेवटचा जो ऍक्च्युली जो गट आहे 16 ते 35, त्याचा निकाल परीक्षकांना खूप जड जाणार आहे. मला याची कल्पना आहे की ते कुठल्या द्वंद्वातून जात असतील. आणि म्हणजे अनएक्सपेक्टेड वे मध्ये मला हा प्रतिसाद मिळालेला आहे. बदलापूरही आणि त्याच्या बाहेरचेही प्रेक्षक कलाकार आपण इथे आलेले आहेत स्पर्धेत ज्यांनी भाग घेतला आहे. त्यामुळे स्पर्धा चुरशीची ठरली आणि नक्कीच यातून आपल्याला ऍक्च्युली जे अनमोल हिरे सापडणार आहे ते अशी मला नक्की खात्री आहे.
खूप सुंदर. ज्या वेळेला आम्ही इथे आलो त्यावेळेला असं वाटलं जणू काही आपण इंडियन आयडियल असू द्या, नाहीतर जे काही परफॉर्मन्स बघितलेले आहेत तसेच परफॉर्मन्स बदलापूरमध्ये देखील बघायला मिळते आहेत की काय असंच वाटलं. आयोजक आपल्यासोबत असणार आहेत, मॅडमशी बोललो, सरांशी बोलूया. नमस्कार.
नमस्कार.
खूप सुंदर प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देत आहात बदलापूरकरांना. चिमुकल्यांचा कसा प्रतिसाद राहिला?
<laughs> खरं तर चिमुकले म्हणजे एक 5 वर्षाची मुलगी आली होती, ती साहेबांनी मी पाठवले तो व्हिडिओ. म्हणजे ऐकताना असं ते आनंद होत होता की या स्पर्धेला आपण आयोजित केले ते कुठेतरी सार्थकी लागलं. म्हणजे लहान वयोगटातून आपल्या 76 पर्यंत आलेले आहे. म्हणजे असं नाही की फक्त आपण एका वयोगटाला दिले, तिन्ही वयोगटासाठी आपण अवेलेबल करून दिले. आणि मॅमनी जसं सांगितलं, मॅमनी, प्रिया मॅमनी पण सांगितलं, मॅमनी पण सांगितलं, सो त्यांचा हातभार म्हणजे एक पाठीशी थाप होती. कारण नुसतं आपला हे कार्यक्रम आम्ही आयोजित करू शकलो असतो, पण त्यांची थाप ही खूप मोठी होती आणि त्यांनी वेळोवेळी आम्हाला मदत केली. आम्ही जेव्हा जेव्हा जायचो तेव्हा ते आम्हाला चांगले प्रतिसाद द्यायचे. आज काही कारणास्तव ते आले नाहीत, थोडंसं दुःख आहे, पण मॅम एवढ्या आजारपणात पण ते आल्यात, तर त्याचा आनंद पण आहे. आणि तुम्ही बाकी कंटेस्टंट दाखवा की आपल्याला काय, कारण तुम्ही ऐकलं असेल गाणं किती भारी आपलं चाललेलं आहे.
परशुराम आर्थिक विकास महामंडळ राज्यमंत्री अध्यक्ष जे आहेत कॅप्टन आशिष दामले सर, ते आज प्रमुख पाहुणे या ठिकाणी होते, परंतु काही कारणास्तव ते आज या ठिकाणी आले नाहीत. परंतु प्रियंका आशिष दामले मॅम जे आहेत नेहमी विद्यार्थ्यांना आणि कलागुणांना वाव देण्यासाठी जे आहेत प्रत्येक ठिकठिकाणी असे सामाजिक कार्यक्रम जे आयोजन करतात आणि ज्या ठिकाणी असे कार्यक्रम होतात त्या कार्यक्रमाला देखील पाठिंबा देतात. खरंच खूप खूप कौतुक मॅम, खूप छान वाटलं. चला आपण आता जे काही स्पर्धक आहेत त्यांच्याशी बोलूया. चालेल, thank you, धन्यवाद. परफॉर्मन्स या ठिकाणी एकापेक्षा एक होत आहेत. जजेस जर आपण बघत असाल तर प्रश्नचिन्ह आहेत त्यांच्या देखील. आता नेमकं कोणाला सिलेक्ट करायचं किंवा कोण या स्पर्धेचा विनर होणार हे देखील जे आहेत प्रश्नचिन्ह या ठिकाणी बघायला मिळत आहेत. अनेक असे स्पर्धक आहेत, छोट्या छोट्या चिमुकल्या सुद्धा आहेत. काही स्पर्धकांशी बोलूया आपण. आम्ही ज्या वेळेला आलो लाईव्ह मध्ये आपण एक परफॉर्मन्स बघितला, त्याच वेळेला नको व्हायला पाहिजे तेच होतं, ते म्हणजे लाईट जी कोणाच्याच हातात नाहीये, वीज गेली होती, तरी पण त्यांनी परफॉर्मन्स जो आहे त्यांचा थांबवला नाही. खूप खूप सल्यूट तुम्हाला, खूप छान वाटलं. कसं वाटलं त्यावेळेला जेव्हा लाईट गेली तेव्हा काय वाटलं
खूप छान वाटलं. असं सगळ्या गोष्टी सारख्या नसतात. आम्हाला आयकॉन स्पर्धामध्ये भाग घेण्यासाठी माझा पहिला स्टेज परफॉर्मन्स होता. मी जरी लाईव्ह करत असतो, मी एक स्वतः आदिवासी आणि आदिवासी भागातून आलेला मुलगा आहे. मला कलेसाठी
तुम्हाला? कसं समजलं या स्पर्धेबद्दल?
पॅड प्लेअर आहेत, त्यांनी मला सांगितलं होतं, माझ्या गावाकडेच राहतात त्या.
तुम्ही याआधी कुठे अशा स्पर्धेमध्ये भाग घेतलेला आहे का, की प्रोफेशनल सिंगर आहात असं काही आहे?
नाही नाही नाही, मी काल आलो, माझे पहिलाच पाय थरथरत होते, कसं गावं. दुसऱ्या स्टेपसाठी पण मला थोडे पाय आज म्हणजे बिंदास गायलो मी, असं काही नाही. जरी लाईट गेली असती तरी मला संधी भेटली गायला, खूप बरं वाटलं. अशा स्पर्धा घेण्यात यावं महाराष्ट्रभर, जेणेकरून आपली पुढे प्रगती होईल, आपल्याला स्टेज डेअरिंग कशी करता येईल, नक्कीच यासाठी आम्हाला प्रोत्साहन होईल.
नक्कीच तुम्हाला अजून अशाच मोठ्या स्टेजवर बघण्याची आमची खूप इच्छा आहे. खूप सुंदर गायला, शुभेच्छा पुढील वाटचालीसाठी.
नक्कीच नक्कीच नक्कीच. Thank you, आभारी आहे.
चिमुकली आहे ते तिच्याशी बोलूया आपण. काय तू कुठलं गीत सादर केलंस?
मी दाताचं दातवण.
हे कोणी शिकवलं होतं?
माझ्या टीचरने.
टीचर. कितवीला आहेस तू?
पाचवीत.
पाचवीला आहेस. कुठल्या शाळेत आहेस?
Heaven bell convent high school.
काय नाव तुझं पूर्ण नाव?
क्षेत्र अतुल अंबिलवादे.
तुला कसं वाटलं या ठिकाणी स्टेजवर परफॉर्म करत असताना?
चांगलं वाटलं.
Thank you. चला, सगळ्यात महत्वाचा भाग म्हणजे परीक्षक आहेत आपल्यासोबत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत, संवाद साधणार आहोत. स्पर्धा पार पडते आहे, मात्र त्याचबरोबर निकाल ज्या वेळेला येईल त्यावेळेला खूप अशा जे प्रत्येक बारकाई बघून जे आहे निकाल जाहीर करावा लागतो. खरं तर एक खूप मोठी जबाबदारी असते. काय बोलाल इथल्या सिंगर्स बद्दल, काय बोलाल बदलापूर मधल्या?
एकतर सगळ्यात पहिले आयोजकांचे आभार मानतो आम्ही, प्रियादीप क्रिएशनचे, की त्यांनी आम्हाला ती संधी दिली, बोलवलं आम्हाला. खरं सांगायचं, स्पर्धा ॲक्च्युली खूप कटथ्रोट चालू आहे खूप, म्हणजे आम्हाला डिसिजन द्यायला खूप अवघड जात आहे. आम्ही कसं बसं पहिल्या दोन ग्रुपचे आम्ही डिसिजनपर्यंत पोहोचलो समोर, पण आता हा तिसरा ग्रुप जो चालू आहे तो खूपच टफ आहे. एकदम कट टू कट कॉम्पिटिशन चालू आहे. So let's hope for the best. बघू.
तुमचं बोलणं ऐकून आम्हाला पण अभिमान वाटला की बदलापूरमध्ये देखील असे गायक आहेत.
नक्की नक्की.
येस, त्यांनी सांगितल्याप्रमाणे खूप टफ कॉम्पिटिशन सुरू आहे. पहिल्या दोन्ही एज ग्रुपपेक्षा हा जो एज ग्रुप चालू आहे यामध्ये खूप टफ कॉम्पिटिशन आहे. त्यामुळे आम्ही आता होपफुल आहोत की आता यापुढे कसे जात आहेत जजेस.
धन्यवाद. चालेल. अनेक असे तू पण होतीस का? सगळ्यात लहान चिमुकली कोणी आपण तेही बघणार आहोत आता. ओके, तू होतीस ये. तू गायन केलं आज, तू गीत सादर केलं. काय नाव तुझं?
अन्वी सुदर्शन पवार.
खूप गोड आहेस. काय नाव बोलली? अन्वी.
अन्वी.
अन्वी, कितवीला आहेस?
चौथी.
चौथीला. तुला कोणी शिकवलं गीत?
पंडिता विद्यासागर मॅडम.
तुला काय वाटतं, नंबर येणार ना? नाही आला तरी खूप सुंदर गायली आहेस, छान वाटलं, मस्त. तू पण ये पुढे. तुझं नाव काय?
माझं नाव कौस्तुभ मुकुंद हेमाडे.
मस्त. तुला कसं वाटलं?
मला खूप छान वाटलं गाऊन.
तुला कोणी शिकवलं?
मला माझे यज्ञेश प्रबोधिनीचे माझे यशोधन सर हे माझे गुरु आहेत.
खूप सुंदर. चालेल, धन्यवाद. ओके, ठीक आहे, एकदा फिरवून घ्या.
5 वर्षाची
ही आहे का? ये का? बरं, मीच येते तुझ्यासोबत. मी बसू का तुझ्यासोबत? हा, असं. इकडे घ्या. ठीक आहे, ठीक आहे. असं तुम्ही बोलला तिच्या साईडने, इकडून घ्या. या स्पर्धेमध्ये सगळ्यात लहान चिमुकलीने परफॉर्मन्स केलेला आहे, ती म्हणजे 5 वर्षाची आहे. तिच्या आईशी संवाद साधूया. मॅडम, काय नाव आहे तिचं?
समायरा कोंडविलकर.
तिला कोणी शिकवलं एवढ्या छान?
ती आता सध्या 2 मंथ्स झाले. ती श्रद्धा राऊत यांच्याकडे शिकायला जाते आणि आता 2 महिने झाले तिला आणि खूपच छान आता गायला लागली आहे.
सुंदर, धन्यवाद. छान. तर तुम्हाला आजचा हा कार्यक्रम कसा वाटला आम्हाला कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्कीच सांगत चला. एक परफॉर्मन्स ऐकूया आपण. इथे दिव्यांग आहेत, ब्लाइंड आहेत.
माझं नाव पटेल अर्जुन पटेल. मी एक फिल्मी सॉन्ग साठी प्रस्तुत करतो.
हा का?
किसी राह में, किसी मोड़ पर, किसी राह में, किसी मोड़ पर, कहीं चल देना तू छोड़ कर, मेरे हम सफर, मेरे हम सफर, मेरे हम सफर, मेरे हम सफर। किसी हाल में, किसी बात पर, कहीं चल न देना तू छोड़ कर, मेरे हम सफर, मेरे हम सफर, मेरे हम सफर, मेरे हम सफर।
थांब जरा वेळ उद्या.
मेरा दिल कहे कहीं न हो, मेरा दिल कहे कहीं न हो, नहीं न हो, नहीं न हो। तुझे ओर से तुझसे बिछड़ के मैं, तुझे ढूंढ के फिरूं दर बदर, मेरे हम सफर, मेरे हम सफर, मेरे हम सफर, मेरे हम सफर। किसी राह में, किसी मोड़ पर, कहीं चल न देना तू छोड़ कर, मेरे हम सफर, मेरे हम सफर, मेरे हम सफर, मेरे हम सफर। Thank you.
Please जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या तिच्या उत्तम सादरीकरणासाठी. नेक्स्ट मी मंचा.